ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
माननीय लोकप्रिय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तामसा येथे वृक्षारोपण. तामसा येथे आज माननीय लोकप्रिय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तामसा बस स्थानक परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी गोरगरिबाच्या हाकेला धावून येणारे राष्ट्रवादीचे हदगाव तालुका अध्यक्ष माननीय निळकंठ पाटील कल्याणकर यांच्या पुढाकाराने हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. मार्गदर्शन म्हणून जगदाळे सर, युवा नेते इमरान खान पठाण, शाहरुख खान पठाण, महिला आघाडीच्या जाधवताई, बालाजीराव वाघमारे, साहेबराव कावळे, ST महामंडळाचे डेपो मॅनेजर साहेब रमेश नारळे, नियोजक रुपेश अमृते, नंदू महाराज, गंगाधर डोरले यांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला व आपले लाडके नेते माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आमचे प्रतिनिधी तानाजी नरखेडे, आदिवासी न्यूज, किनवट, हदगाव, हिमायतनगर.